पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. मतदारसंघातील मानेरे गाव जोशीपाडा येथील रहिवाशी रघुनाथ जोशी यांच्या घराला पहाटे 4च्या सुमारास भीषण आग लागली. घरातील सर्व सामान जळून खाक झालं. घरात झोपलेले 27 जण थोडक्यात बचावले. आगीचं स्वरूप इतकं भीषण होतं की आता त्यांच्या घराचे पूर्णपणे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. या घटनेची माहिती मिळताच नवनिर्वाचित आमदार सुलभा गायकवाड यांनी तात्काळ घटनास्थळी प्रत्यक्ष भेट देऊन पीडित कुटुंबाची विचारपूस केली. त्यांचं झालेल्या नुकसानाची शासकीय अधिकाऱ्यांकडून पंचनामा करून त्यांना लवकरात लवकर शासकीय नुकसान भरपाई मिळावी यासाठी अधिकाऱ्यांना आदेश दिले. या दुःखद प्रसंगातून जोशी कुटुंबियांना त्यांचे पुनर्वसनासाठी माझ्याकडून सर्व आवश्यक ती मदत मी सढळ हस्ते करेन, असं आश्वासन आमदार सुलभा गायकवाड यांनी पीडित कुटुंबाला दिलंय. यावेळी मानेरे गावचे विजय जोशी तसेच स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.
मानेरे गावात इथे 4च्या आधीच म्हणजे पहाटे आग लागलेली होती आणि ते सर्वजण झोपलेले होते. झोपेमध्ये त्यांना काय समजलं नाही. अचानक एक मुलगा उठला त्यांचा आणि तेव्हा त्यांना समजलं की आग लागली, म्हणून त्यांनी सर्व पळापळ पळापळ चालू झाली आणि लाकडाचं असल्यामुळे पटकन पेट धरलं तिथे. पण लहान लहान मुलं होती आणि घरात मोठं कुटुंब आहे ते, त्यांना कोणतीही जीवितहानी झाली नाही. हे ईश्वरचरणी म्हणजे एक हेच आहे की लहान मुलांना सुद्धा काय धक्का लागलेला नाहीये. आणि आता पंचनामा झालेला आहे पूर्ण. ते लवकरात लवकर आम्ही त्यांना जी काही प्रोसिजर आहे ती पूर्ण करून लवकरात लवकर त्यांना मदत करायचा प्रयत्न करू ना. आमच्या इथेने पण जे काही होईल तेही आम्ही त्यांना मदत करू.
इथे जी घटना घडली आहे त्याचं पूर्ण पाहणी करायला नवनिर्वाचित आमदार सन्माननीय सुलभाताई गायकवाड इथे आल्या. आज या कुटुंबाला भेट दिली. त्यांनी ज्या मानसिकतेमध्ये ते गेले अचानक झालेल्या आगीमुळे, पण देवाचरणी खूप चांगली विषय झाला की त्यांच्या एकही घरातल्या माणसाला कुठलीही इजा झालेली नाहीये. आज सुलभाताईंनी त्यांना आश्वासित केलंय की तुम्ही खचून जाऊ नका, तुमच्या बरोबरला मी आहे. आणि त्याचबरोबरला आज मी त्यांना सुलभाताईंच्या समोरच सांगू इच्छितो की मानेरे गावचे सर्व ग्रामस्थ ही आज त्यांच्या बरोबरला आहेत. ताईंनी असताना आश्वासित केलंय की तुम्ही आधी घराचं पूर्ण सफाई करून घ्या आणि जे काय त्याला पुन्हा उभं करण्यासाठी जी काय यथाशक्ती मदत लागेल ती सर्व सुलभाताईंकडनं होईल आणि ते पूर्णपणे केला जाईल. हा घर आधीसारखा पुन्हा उभा केला जाईल, त्याच्यासाठी जे काही लागेल ते त्यांच्याकडनं केलं जाईल. त्याचबरोबरला ग्रामस्थांच्याकडनं पण आम्ही त्यांना आश्वासित करू इच्छितो या घरातल्या सर्व कुटुंबाला की त्या तर करतीलच, त्याच्याबरोबरला आम्ही ग्रामस्थही मिळून जे काही यथाशक्ती करता येईल ते करून हे घर, कारण हे कुटुंब या गावचं स्थायिक कुटुंब आहे, त्याला पूर्ण पुन्हा उभा करण्यासाठी सर्वजण एकत्र येऊन त्यांना मदत करू.